नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी कमीत कमी साहित्यात झटपट तयार होणारा आणि पौष्टिक असा नाश्त्याचा नवीन प्रकार बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये एक लहान वाटी भरून जाड तांदूळ घेतलेत. तुम्ही हवं तर रेशनचे तांदूळही घेऊ शकतात, त्याच्यानेही हा पदार्थ खूप छान येतो. तर इथे तांदूळ अगदी व्यवस्थित असे निवडून घ्यायचे आधी आणि त्यानंतर आता अर्धी वाटी चण्याची डाळ घेतली आहे. एक वाटी तांदूळ तर अर्धी वाटी चण्याची डाळ असं हे प्रमाण घ्यायचं आहे. डाळही व्यवस्थित निवडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता ही डाळ आणि तांदूळ 3 ते 4 पाण्याने अगदी स्वच्छ असे धुवून घ्यायचे, जेणेकरून त्यांना लागलेली पावडर वगैरे जी असेल ती अगदी व्यवस्थित अशी स्वच्छ होईल. तर इथे आता मी 3 ते 4 पाण्याने डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून घेतलं आहे. पाणी भरपूर टाकायचं आहे कारण चण्याची डाळ भिजून ही फुलते जरा. तर इथे मी पाणी टाकून घेतलं आहे आणि यामध्येच अगदी लहान आकाराचे 2 खोबऱ्याचे तुकडे टाकून घेतलेत मी. हे खोबरं मी का टाकलं आहे ते मी तुम्हाला रेसिपी बनवताना सांगेलच. तर व्यवस्थित सर्व मिक्स करून दिलं आहे, खोबऱ्याचे तुकडेही टाकून घेतले आहेत आणि आता रात्रभर हे साहित्य भिजू द्यायचं आहे. तुमच्याकडे जर कमी वेळ असेल तर तुम्ही कमीत कमी 3 ते 4 तास तरी हे साहित्य भिजायला ठेवा. तर मी इथे 7 ते 8 तास हे सर्व साहित्य भिजवून घेतलं आहे. चण्याची डाळ अगदी छान अशी भिजलेली आहे, खोबरंही अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे. तर खोबऱ्याची ही जी साल आहे वरची बाजू ती काढून घ्यायची आहे आणि डाळ तांदूळही स्वच्छ धुवून निथळून घ्यायचे आहेत. तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मावेल इतपत डाळ आणि तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि खोबऱ्याची जी काळी बाजू आहे ती मी काढून घेतली आहे आणि बारीक पीस करून ते खोबरंही टाकून घेतलं आहे आणि लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी टाकून छान स्मूथ असं हे बारीक करून घ्यायचं आहे. आपण इडली किंवा डोशाचं बॅटर बारीक करतो तसंच. तर इथे मी बारीक करून घेतलेलं सर्व साहित्य एका मोठ्या वाटीत काढून घेतलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला परत 7 ते 8 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर झाकून ठेवलं आहे मी. तुम्हाला जर लगेच झटपट हा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा इनो टाकू शकतात किंवा खायचा सोडाही टाकू शकतात आणि पटकन तुम्ही हा पदार्थ बनवू शकतात. पण तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही हा पदार्थ 7 ते 8 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवू शकतात. तर इथे 7 ते 8 तास झालेले आहेत. मिश्रण अगदी छान असं फुललेलं आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे.
आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे, कारण बॅटर मला थोडंसं घट्टसर वाटतं आहे. तर पाणी टाकून अगदी छान असं 2 ते 3 मिनिट फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकतात. डोसा बनवण्यासाठी आपण जसं पातळ बॅटर करतो तसंच हे बॅटर मी बनवलेलं आहे. तर इथे आता बॅटर तयार झालं आहे. एका साईडला आता हिरवी चटणी बनवून घेऊ. तर ओल्या नारळाचा किस टाकून घेतला आहे मी मिक्सरच्या भांड्यात. 2 हिरव्या मिरच्याही हातानेच तोडून टाकून घेतल्या आहेत. 2 ते 3 चमचे दही टाकायचं आहे. तुम्हाला जर गोड चटणी आवडत असेल तर अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि हे सर्व साहित्य आता अगदी व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याची गरज नसते, कारण दही पातळ होते, त्यामुळे ही चटणीही अगदी छान पातळसर होते. तर एका डब्यात काढून घेतली आहे. तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅन तापायला ठेवला आहे. थोडंसं तेल टाकून पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडलं की 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकून तडका अगदी छान असा तयार आहे. आणि हा तडका आता हिरव्या चटणीवर टाकून घ्यायचा आहे. तर अगदी छान पटकन झटपट अशी हिरवी चटणी तयार झाली आहे.
आणि आपण हा पदार्थ इनो, सोडा, दही न वापरता बनवतोय, म्हणून मी हे रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवलेलं होतं. तुम्हाला जर सोडा इनो वापरायचा असेल तर तुम्ही 2 ते 3 तास फक्त हे मुरण्यासाठी ठेवायचं आहे आणि इनो आणि सोडा तुम्ही वापरू शकतात. तर तवा अगदी छान असं तापवून घेतला आहे. सुरुवातीलाच कडक तापून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून तयार बॅटर टाकून घेतलं आहे आणि पळीनेच पसरवून घेतलं आहे. जास्त पातळ नाही पसरवायचं आपल्याला, उत्तप्पा आपण बनवतो तसं जाडसरच हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी छान अशी जाळी पडायला सुरुवात झाली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि अगदी अर्धा ते 1 मिनिट झाकण ठेवायचं आहे. तर इथे आता अर्धा ते 1 मिनिट झालेला आहे, झाकण काढून घेतलं आहे मी. छान खालची साईड मस्त अशी भाजली गेली आहे. आणि तुम्हाला जर हा नाश्ता कुरकुरीत हवा असेल तर वरून तुम्ही तूप टाकू शकता, तुपामुळे छान कुरकुरीत होतो. तर मी साईड चेंज करून दिली आहे. थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकतात. आणि दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून घ्यायच्यात. तर इथे मी हिरव्या चटणीसोबत हा नाश्ता सर्व केलेला आहे. हिरव्या चटणीसोबत अगदी अप्रतिम अशी टेस्ट लागते आणि तुम्ही हा प्रकार टिफिनलाही देऊ शकतात मुलांना, भरपूर वेळ मऊ राहतो. आणि हा पदार्थ मऊ राहण्यासाठीच मी त्यामध्ये खोबरं वापरलेलं आहे. खोबऱ्यामुळे हे डोसे किंवा पराठे अगदी छान असे मऊ राहतात, वातड वगैरे होत नाही. तर अगदी अप्रतिम अशी टेस्ट लागते. तुम्ही हा नाश्त्याचा अगदी नवीन प्रकार आहे आणि पौष्टिकही आहे, तर एकदा नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हालाही आवडेल. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.